नमस्कार मित्रांनो, मी ॲड्रेस सांगणार आहे तुम्हाला की मानमोडी हा रोग आपण आपल्या फार्ममध्ये आला तर आपण ओळखू कसा शकतो. मग आता हे एक लाईव्ह कोंबडी आपल्यासमोर मिली आहे. याच्यामध्ये कसं होते मिला मित्रांनो, हिला झटके झटके येते आणि याच्यानंतर हे मरते. हे बघा, मानमोडी रोगामध्ये काय होते, हे बघा, हिच्या हे जे आपला पक्षी आहे याच्या आपण असं मान बघा किती एकदम फ्री होऊन जाते. आणि बघा, गावरानी कोंबड्यावर तसा इफेक्ट पडत नाही आपला गावरानी फार्म असल्यामुळं, पण आपल्या फार्ममध्ये असं ज्या ज्या ह्या कोंबड्या होत्या खडकनाथ, त्यांना मित्रांनो नक्कीच इफेक्ट पडला आहे. हे बघा, कारण का हे फार्मवरचे पिल्ले असल्यामुळं बघा हे मानमोडीमुळे आता दुसरं पिल्लू मिळालं आहे आपल्याला. आता आपण उद्या यांचे वॅक्सिनेशन करणार आहोत लसोटाचं. मित्रांनो, सोबत सोबत मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की लसोटा वॅक्सिन सीन आणि टेम्परेचरमुळं मित्रांनो हे होत राहते. हे बघा, आता हे मानमोडीमुळे मिळालं आहे. बघा, याच्या मान किती ती एकदम सॉफ्ट हे झाली आहे. हे बघा, मी हा दाखवतो, याच्यामुळे मानमोडी म्हणतात मित्रांनो याला. हे बघा, कोंबडी चांगली होती सर्व मित्रांनो आपल्यावाली, पण आता आपला ह्या मानमोडी रोगामुळे आपलं हिचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे मी मी नेहमी गावरानी पोल्ट्री फार्म करायचा विचार करतो, कारण का मित्रांनो हे थोडंसं जास्त रिस्की राहते आपल्याला, असं जे दुसरं नॉर्मल कोंबड्याचं पालन राहते तर. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ह्या मान ह्याच्यात मी तुम्हाला मानमोडी रोग कसा ओळखायचा हे सांगितलं आहे. चला मित्रांनो, ठीक आहे.